तुला आज आहे घटस्थापना, तर आपल्याला घट बसवून घ्यायचं आहे बरं का.
हम्म.
तर तयारी करून ठेवली आहे मी अर्धी.
हा, ही काय आहे? ही धान्य दिसतंय. हा
धान्य गोळा करून ठेवलं या.
वावरे वावरे
हा, वावरी कसली म्हणते ती. इथं पण आहे, फुलं आहे ती, पानं आहे ती, ते ले जी घट स्थापनेला लागतं ते सगळं साहित्य घेतलंय. नारळ, संक्रांत, परत कसली पानं आहे ती, खायची पानं. अं, इथं माती आहे.
हाय त्यात समजा आहे त्या हिनं दिले इमल.
हे का करायचं असं?
असं ओढून घ्यायचं असते तर.
मी नवीन आहे आणखी, माहीतच ना मला.
नवीन आणि जुनं.
आम्ही केलंय वेतावा कधी, इतकं बघितलं नाही ना.
एवढी काय काळा बिळात ना उठली काय? तर बघायला आता आपण मी कुंकाचं हळदीचं पट्ट ओढून घेतले ते आता. तर हे ठेवून देऊया बाजूला. आता पहिले त्याच्यात आपण माती टाकून घेऊ आता.
माती म्हणायचं नसतं, वावरी म्हणायचं असतं.
मग
वावरी कळलं ना मामा?
हम्म.
वावरी म्हणते ती.
कमी पडते काय?
कमीच पडते बहुतेक माती जरा आता. थोडीच आणली
हम्म. मिसळ समजा मिसळ काय इतक्या तर धान्याला करायचंय, पण पुन्हा वर
उगवत नाही ना धान्यानंतर.
माती आणून काय ते थोडी अजून बाया कोंड्या फिंड्या आणून उशी आणून कडं करते फुलं आणा गेल्यावर फुलं आणावं लागेल.
नाही लागत, बस झाले.
हां बस की
नाही लागत बस. काय नसतंय हाताला एवढं राहतच उघडं ते.
बस की काय करायचं
एवढं नका होय उघडं थोडं तरी.
बस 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 पाणी पाजर तर बस.
कडन तर टाकाव की थोडंसं.
थोडं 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 टाक. पुन्हा काय शीतळा रोज असतोच ती फुलं घालता माळ घालताना.
हम्म.
काय मागला मग हे होतंय माग आता गेल्या वर्षीच्या घरनं बसवलाच नाही.
एक रुपया आण जगं त्यातला.
वर पट वाढायला पाहिजे होतं ग तोंडाला, तोंडाच्या हांग तसं तसं मधनं आदनं हेच हळदीचं
एक रुपया हळकून आणि सुपारी.
हम्म.
त्याच्यात आपण आता पान पण लावून घेऊया आता.
पहिलं नारळ तर ठेव की ग. ती गेली पानं तर आतमध्ये दोस्त.
ठेवायचा नाही तिथं
नसते. पाचच ठेवायची, पाचच.
आणखीन एक ठेव.
वर काढतेच ही
काढते की नारळाला पण राहिले ते करायचं. तुमच्यात नाही काय ठेवायला.
वाट लावा.
आता दिवा कुठं लावायचा पुढं?
हं?
दिवा कुठं लावायचा आता?
उदबत्तीचं अलीकडे ठेवायचं, दिवा तिथंच लावायचा अलीकडल्या बघलेला. कसं असेल कसं असेल तिथं ठेव बाटली पली. वाती सर जरा मोहर तिकडं.
हं. जागाच पुरत नाही इथं.
उदी बेट धरा.
हा तर आता मस्त अशी घट घटच ना, हां घट मांडून झालाय असा का नाही. आज असते पानाची माळ आणि उद्या असते
हं, उद्या आता काय कुठल्याही फुलाची घातली तर चालती या.
म्हणजे निरगुड्याची निरगुडीची फुलं लागते ते ना.
नाही मी आणते की आहे ती का नाही ती.
झेंडूची फुलं ते चालते कुठली पण घातली तर.
हां
तर चला आता घट बसून झालाय बघा आता. तर तनुजा यायची होती म्हणून वाढवत होती ती गेली शाळेत, व्हिडिओ काढायला कोणच नव्हतं.
हम्म मग मी म्हणलं माझीच वाट बघत बसली होती वाटतं हे, असं मला वाटलंच होतं येताना
हम्म.
हम्म.
शाळेतनं.
तर चला बाय बाय.